पंधरा जानेवारी नंतर मराठ्यांचं घरोघरी सर्वेक्षण होणार आहे. सात दिवसामध्ये हे सर्वेक्षण पूर्ण करून विश्लेषण सुद्धा केलं जाणार आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत सरकारला अहवाली अहवाल देण्याची तयारी आहे. तर राज्य मागासवर्ग आयोगाच्या मुंबईतल्या बैठकीमध्ये अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी सचिन जिरे. सचिन, पंधरा जानेवारी नंतर मराठ्यांचं घरोघरी सर्वेक्षण होणार आहे, नेमकं कसं असणार आहे सर्वेक्षण?
Manoj Jarange Patil यांनी वारंवार सांगितलं होतं की मराठा ज्या नोंदी आहेत त्या कमी प्रमाणात मराठवाड्यात सापडलेल्या आहेत, त्यामुळे प्रत्येक घराघराची ही नोंदी तपासल्या गेल्या पाहिजे. मराठवाड्यातले प्रामुख्याने जे आठ जिल्हे आहेत तिथं पूर्ण ताकदीने प्रशासनाने ते तपासले गेले पाहिजे. त्यानंतर आता पंधरा तारखेला जो सर्वेक्षण होणार आहे तो एकदम म्हणजे खूप घराघरात आणि खेड्यापाड्यात वस्तीमध्ये तो सर्वेक्षण होणार आहे. त्यानंतर आता त्या सर्वेक्षणचं क-, पद्धत कशी असणार आहे याबद्दल आपण Manoj Jarange पाटलांशी जाणून घेणार आहे, कारण की त्यांनी वारंवार सरकारशी संवाद साधलेला आहे या संदर्भात. क-, या संदर्भात काय सांगाल, सर्वेक्षण पंधरा तारखेपासून होणार आहे,
आहे सर्वेक्षण होणार आहे, म मला पण माहिती मिळाली, परंतु सरकारकडं आमचं प्रामाणिक मत आहे की ते एन टी व्ही जे N T सारखं टिकणार आहे का, हा आमचा मूळ पहिल्यापासूनचा प्रश्न आहे. नसता पुन्हा पाडे तेच वाचावे लागणार आहेत आम्हाला, पुन्हा पुन्हा तेच. त्यापेक्षा मराठा समाजाच्या नोंदी ह्या ओबीसी आरक्षणात सापडल्यात. कधी नव्हे ते मराठा समाजाच्या पोराचं आता कल्याण व्हायला लागले, कधीतरी गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं मोठे होणार आहेत. त्यासाठी आपण ज्या ओबीसीमध्ये नोंदी सापडल्यात त्या त्याला तोच आधार घेऊन महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण द्या. साधा आणि सोपा प्रश्न आहे. कशाला विनाकारण मराठा समाजाचा तुम्ही संयम बघताय? किती दिवस मराठा समाजावर तुम्ही तुम्ही अन्याय करता? चोपन्न लाख नोंदी सापडल्या म्हणताय आपण, त्याच्यातल्या किती वाटप केल्यात याची माहिती मागितली, त्याचीही दिली गेली नाही. आणखी चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात, पण चोपन्न लाख नोंदी मिळालेल्याच्या नातेवाईकांना किती जणांना आत्तापर्यंत आपण दिले हेही माहिती करणं गरजेचं आहे. कारण समाज जर आज तुम्ही नोंदी चोपन्न लाख मिळाल्या त्याप्रमाणे जर करायला गेला तर प्रचंड संख्येनं मराठा समाजाच्या नोंदी मिळू शकतात. काही काहींचे पुरावे सापडलेले असतानाही ते वाटप केलं जातं. ज्याची नोंद सापडली त्याला तातडीनं द्यावं लगेच. जे कक्ष आहेत ना हे शंभर टक्के त्याच्यावरती नेमणूक करून शंभर टक्के अधिकाऱ्यांना अधिकार दिले पाहिजेत की तुम्ही चोवीस घंटे याच्यावरतीच काम करावं.
पण सर्वेक्षणाबद्दल तुमचं मत काय?
नाही, सर्वेक्षण करा, आम्ही काय ते आरक्षण नाकारलेलं नाही, पण पुन्हा तिथंच विषय येतो की ते टिकणार आहे का? N T V J N T सारखं पन्नास टक्क्याच्या वर गेलं तर जिंद्रा सहाण्याचं जजमेंट सांगतं ते टिकणार नाही. आम्हाला हेही माहिती आहे की सरकारनं त्याच वेळेस सांगितलं होतं, मुख्यमंत्री साहेबांनी त्यांनी क्युरिटी पिटिशन आंदोलनामुळे आम्ही दाखल करतोय, आमचं त्याबद्दल काहीच दुमत नाही, आम्ही ते स्वीकारल्यासुद्धा आहे मराठ्यांनी, न स्वीकारलेला असं अजिबात नाही, परंतु टिकणार आहे का? नसता तेच पाडे वाचावं लागते. त्यापेक्षा मराठ्यांच्या नोंदी ओबीसीमध्ये सापडल्या सरसकट मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण द्या.
ही साधी आणि सोपी मागणी. आता जर नोंदी मिळाल्यात तर आधार कायदा पारित करण्यासाठी आधार पाहिजे, तो मिळालेला आहे. मग कशासाठी संयम बघताय आमचा? आम्हाला काय मुंबईला यायची हवंच नाही, परंतु तुम्ही जर नाही दिलं तर आमचा नाविलाज आहे, आम्हाला यावं लागणार. आणि घराघरातला मराठा तयार करतोय. सरकारनं कितीही माहिती घेतली, कितीही, मी जबाबदारी नाही बोलतोय पुढारी चॅनलच्या माध्यमातून, की त्यांनी एस आय टीच्या माध्यमातून, सी I डीच्या माध्यमातून किती गाड्या येणार आहेत, किती लोक येणार आहेत, ती माहिती गोळा करायला चालू केली, किती माहिती घेतली, तुमचा आकडा चुकीचा मराठी ठरवणार म्हणजे ठरवणार, ही आपला शब्द आहे.
म्हणजे जेवढा सरकारी आकडा असेल त्यापेक्षा दुप्पट तिप्पट किती असेल?
त्यांच्या आकड्याला त्यांच्याकडे कमी नोंद जाणार आहे. मराठी गनिमी कावा, तुम्हालाच गनिमी कावा येतात का मराठी फसवण्याचा? तुम्हाला गनिमी कावे येतात, मराठ्यांना सुद्धा गनिमी कावे येतात.
सचिन, खरं तर पंधरा फेब्रुवारीला अहवाल येणार आहे, त्यावरती Manoj Jarange Patil यांचं काय मत आहे?
तुम्हाला सुरुवातीला तर थोडे थोडे दिसतील सुरुवातीला, पण ज्यावेळेस ते पुढं पुढं जाऊन सहभाग होईल, मुंबई जवळ आल्यावर तुम्हाला तीन करोड आकडा क्रॉस केलेला दिसेल.
पंधरा तारखेला अहवाल देखील येणार आहे, त्याबद्दल तुमचं मत काय?
तिथंच येतंय पण की ते आरक्षण टिकणार हे का एन टी व्हीजेएनटी सारखं? आम्ही ते नाकारलेलंच नाही मराठ्यांनी कधीच, पण ते एन टी व्हीजेएनटी सारखं टिकणार आहे का? ते पुन्हा पन्नास टक्के वर जाणार, ते उडणार, पुन्हा आमचे पुन्हा तेच पाडे वाचायला लागणार, मराठ्यांना आयुष्यभर आंदोलन करायचं, ती कटाळा आला आम्हाला. त्याच्यापेक्षा मायबाप सरकारनं मराठा समाजाच्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला न्याय द्यायचा आहे तर ओबीसीच्या नोंदी सापडल्या त्यानुसार कायदा पारित करा, सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या, विषय संपला. मराठा ओबीसीमध्येच आणि मराठा जाण्यासाठी राहिलेत किती हो? मी तुम्हाला सात महिन्यापासून हे विषय सांगतो सरकारला, मराठी आरक्षणात जायला राहिलेत किती? विदर्भ सगळा गेलाय, खानदेश पण गेलाय, पश्चिम महाराष्ट्रातले बी पासष्ट सत्तर टक्के लोक आरक्षणात आहेत, कोकणचा पठार भाग सगळा आरक्षणात गेलाय, राहिलाय मराठवाडा आणि उर्वरित थोडे जिल्हे. मराठा राहिलायच कोणचा ओबीसी आरक्षणात जायला म्हणून त्यांचा तुम्ही एवढी विटी धरलं. पण आमच्या लेकरांसाठी आम्ही मुंबईला जाणार, गोरगरिबांच्या मराठ्यांच्या लेकरासाठी ही लढाई, वेळेप्रसंगी मरण आलं तरी पत्करायची तयारी, पण आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबई सोडत नाहीत आम्ही.
आपण पाहिलं आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबई आम्ही सोडणार नाही अशा पद्धतीचं इशारा या ठिकाणी Manoj Jarange Patil यांनी दिलेला आहे.
नक्की सचिन, धन्यवाद तुम्ही.